हाय फ्रेंड्स, रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळे मंदिराचा इतिहास आणि तिथे आजूबाजूला असलेल्या पर्यटन क्षेत्राविषयी संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणपतीपुळे हे कोकण विभागातील रत्नागिरी जिल्ह्यात वसलेले एक छोटे शहर आहे, ज्यामध्ये प्राचीन समुद्र किनारे आहेत. व्यस्त दैनंदिन जीवनापासून दूर जाण्यासाठी आणि शहराच्या गजबजाटातून आणि आपल्या कुटुंबासह, मित्रमैत्रिणींसोबत किंवा आपल्या जोडप्यांसह नैसर्गिक सौंदर्यादरम्यान दर्जेदार वेळ घालवण्यासाठी हे लहान समुद्रकिनारा शहर योग्य ठिकाण आहे. आध्यात्मिक प्रवासासाठी हे छोटेसे शहर पर्यटकांचे आवडते ठिकाण आहे. गणपतीपुळे हे गाव चारशे वर्ष जुन्या गणेश मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. या सर्व गोष्टींशिवाय येथे येणारे पर्यटक वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजचा आनंद घेतात. गणपतीपुळे या छोट्याशा गावाचा मूळ इतिहास लोकसाहित्याशी जोडला गेला आहे. गणपतीपुळे हे नाव गणपती किंवा गण आणि पुले अर्थात वाळूच्या ढिगाऱ्यापासून बनले आहे. स्थानिक लोककथेनुसार हिंदू देवता गणपती एका महिलेने केलेल्या वक्त वक्तव्यावर संतप्त होऊन गुले येथील त्यांच्या मूळ ठिकाणावरून पुले येथे गेले. त्यानंतर या भागाला गणपतीपुळे असे नाव देण्यात आले. त्या ठिकाणचे सौंदर्य हे अवर्णनीय आहे. खोल निळा समुद्र, खारफुटी किंवा नारळाच्या झाडांच्या हिरव्यागार हिरवळीमध्ये वसलेले गणपतीपुळे हे महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखले जाते. मुंबईच्या दक्षिणेस सुमारे तीनशे सत्तर किलोमीटर अंतरावर असलेल्या स्वर्गाचा हा छोटासा तुकडा कोकण किनारपट्टीवर एक चित्तथरारक सुंदर समुद्रकिनारा आहे. मोहक आल्हाददायक हवामान, पवित्र ग्रंथ आणि भव्य गणपतीपुळे गावाची शांतता या दिवसात देशभरातील पर्यटकांना आकर्षित करते. येथे येणारे पर्यटक असा दावा करतात की या ठिकाणी भेट दिल्याने मनाला अमर्याद शांतता आणि आंतरिक आनंदाची भावना मिळते. स्वयंभू गणपती मंदिर हे गणपतीपुळेचे सर्वात प्रसिद्ध मंदिर आहे आणि गणपतीपुळेमध्ये भेट देण्यासारखे सर्वोत्तम ठिकाण आहे. हे चारशे वर्ष जुने गणेश मंदिर आहे, जे स्वयंनिर्मित पुलाचे आहे, जिथे पांढरे वाळूशिवाय काहीच नाही. हे सोळाशे वर्षापूर्वी सापडलेल्या गणपतीचे स्वयंनिर्मित मोनोलिथ असल्याचे मानले जाते. हजारो यात्रेकरू गणपतीच्या नैसर्गिकरित्या तयार केलेल्या मूर्तीला भेट देण्यासाठी येतात, जी स्वतःचा अवतार मानली जाते. इतर हिंदू मंदिरांप्रमाणे येथील देवता पश्चिमेकडे तोंड करून आहेत. पश्चिम दरवाजा देवता किंवा पश्चिमेचे रक्षण करणाऱ्या देवतांपैकी एक मानले जाते. मंदिराच्या समोरच गणपतीपुळे बीच आहे. हिरव्यागार पाम झाडांनी आणि खारफुटींनी वेढलेला गणपतीपुळे बीच गणपतीपुळ्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जो गणपतीपुळेला येणाऱ्या पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्र राहिला आहे. जर तुम्ही तुमच्या कुटुंबासह किंवा मित्रांसह गर्दीपासून दूर जागा शोधत असाल तर तिथे तुम्ही काही शांततापूर्ण वेळ घालवू शकता.
गणपतीपुळे बीच हे निश्चितपणे यासाठी सर्वोत्तम ठिकाण आहे. निसर्गप्रेमी आणि शांतता शोधणारे पर्यटक तसेच साहसी उत्साही या ठिकाणी खूप आनंद घेतात, कारण हे ठिकाण केवळ सुंदर दृश्यच देत नाही तर महिन्यात साहसी खेळांची श्रेणी देखील देते. गणपतीपुळेच्या उत्तर पश्चिमेस सुमारे वीस किलोमीटर अंतरावर असलेला जयगड किल्ला हे आणखी एक ठिकाण आहे जिथे आपण गणपतीपुळेला भेट देताना अवश्य भेट द्या. हा सोळाव्या शतकातील किल्ला आहे जो महाराष्ट्राच्या रत्नागिरीच्या किनारपट्टी भागात तेरा एकर क्षेत्रात पसरला आहे. आपण प्रवेश करण्यापूर्वीच ही भव्य रचना आपल्याला आश्चर्यचकित करते. एकदा तुम्ही रायगडाच्या माथ्यावर पोहोचला, तुम्हाला किल्ल्याचे अवशेष आणि शास्त्री नदी अरबी समुद्रात प्रवेश करते. या परिसराचे विलोभनीय दृश्य पाहण्यासारखे आहे. मालगुंड हे गणपतीपुळेजवळील एक छोटे गाव आहे, जे गणपतीपुळेमध्ये पाहण्यासारखे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. मालगुंड हे प्रसिद्ध मराठी कवी केशवसुत यांचे वडिलोपार्जित गाव आहे. कवीचे घर आता विद्यार्थी वसतिगृहात रूपांतरित झाले आहे. गावात मराठी साहित्य परिषदेने बांधलेल्या कवीचे स्मारक देखील आहे, जिथे आपण त्यांचा सन्मानार्थ श्रद्धांजली वाहू शकतो. या ठिकाणी असलेले इतर पर्यटन स्थळे जे आपण तिथे गेल्यानंतर पाहू शकतो. मालगुंड केशवसुत यांचे जन्मस्थान, जयगड किल्ला, प्राचीन कोकण संग्रहालय आणि आरेवारे बीच समुद्रकिनारा. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.